Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुती तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ आज देवळाली प्रवरा शहरात भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, लहुजी क्रांती सेना व इतर मित्रपक्ष यांच्या वतीने शहरात विविध ठिकाणी प्रचार फेरी काढून मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी मतदारांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. मतदारांच्या भेटीगाठी घेतल्यानंतर देवळाली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम म्हणाले की मतदारांमध्ये चांगलं वातावरण निर्माण झालंय. आमदार कानडे यांचे पाच वर्षातल्या कामांच्या जीवावर त्यांना पुन्हा एकदा जनता संधी देईल असा विश्वास सत्यजित कदम यांनी व्यक्त केला. यावेळी देवळाली नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, अजय खिलारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष केदारनाथ चव्हाण, भाजप शहराध्यक्ष अजित चव्हाण, भाजप राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष वसंत कदम, लहुजी क्रांती सेनेचे नंदू उल्हारे, शहाजी कदम, अमोल कदम, सतीश वणे, सचिन शेटे, सचिन सरोदे, शशी खाडे, सतीश घुले, संतोष चव्हाण, बाळासाहेब लोखंडे, भारत शेटे, गजानन घोगरकर, जालिंदर दौंड, कुमार कदम, सुभाष पठारे, संतोष हरदे, विलास संसारे आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि या विधानसभा सभा निवडणुकांच्या रणधुमाळीत श्रीरामपूर विधानसभेमध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावरती महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री लहूजी नाथा कानडे हे उभे आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ आम्ही देवळाली गावामध्ये आज फेरी घेतलेली आहे. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या गावामध्ये मिळतोय आणि आम्हाला खात्री आहे की जास्तीत जास्त मतांचं लीड हे देवळाली गाव राष्ट्रवादीच्या चिन्हावर लहूजी कानडे यांना महायुतीचे उमेदवार म्हणून देईल.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.